कुंडलीतील हे बारा स्थान असते पहा, ज्याचा उल्लेख श्री भगव भृगु ऋषींनी भृगुसंहितेमध्ये वर्णन केलेले आहे पहा. तर त्याचा विचार केला असता तर पहिला स्थान म्हणजे पहिलं स्थान आहे हे शरीर, आकृती, मस्तिष्क कोणचा वर्गातील तो मनुष्य आहे, आयु म्हणजे त्याचं वय किती, त्याचं आयुष्यमान जीवन, विवेक व शील म्हणजे बुद्धी व चारित्र्य यांचं पहिलं हे स्थान यामध्ये उल्लेख आहे. जसं दुसरं स्थान आहे, दुसरं स्थान हे धन, कुटुंब व सौख्य या स्थानावर जे ग्रह विद्यमान असते त्यानुसार त्याचं फल प्राप्त होतं. तिसरं स्थान आहे सहोदर, धैर्य, पराक्रम, पुरुषार्थ, धैर्यवान आणि आपल्या कौटुंबिक व व्यक्तिगत जीवनाचा विकास धैर्यानं आणि पराक्रमातून यश, कीर्ती, नाव, लौकिक हे तिसऱ्या स्थानातील उपयुक्त ग्रहमानातून सफलता येते. चौथे स्थान माता, सुख, भूमी, भवन, सवारी, संपत्ती, दया आणि दल. तर आई मातेचं, मातेची कृपा, सुख म्हणजे आपलं लालन पोषण, तसंच जमीन, तसेच एक उच्चतम घर, सवारी म्हणजे वाहनयोग, संपत्ती आणि स्त स्थैर्य, धन, संपदा, धातू, सोने, चांदी आणि उच्चतम अशी रत्न. तस तसेच चौथ्या स्थानातील हा दया, धर्म आणि दल म्हणजे नेतृत्व गुण हा चौथ्या स्थानातून उपयुक्त ग्रहांच्या सहकार्यातून आयुष्याला यश लाभते. तर पाचवं स्थान संतान, बुद्धी, विद्या. संतान उच्चतम संतान व बुद्धी म्हणजे आपलं मन, बुद्धी आणि समयसूचकतेनुसार जे मिळालेलं यश संपादन हे बुद्धीतून, ज्ञान हेच सामर्थ्य असते. तसंच सहावं स्थान शत्रू, रोग, चिंता, मामा, कष्ट. सहावे स्थान हे माणसाच्या जीवनामध्ये शत्रुत्व कुणापासून होईल आणि अनिष्ट ग्रहाच्या अवकृपेतून माणसाला रोग तसेच चिंता, कष्ट यातून या स्थानाचे जे फळ आहे ते जीवनभर अनुभवायला येतात. तर सातवं स्थान स्त्री, विवाह, प्रेम, दैनिक आय, स्वास्थ्य, मित्र, झगडे. खूप सुंदर आहे सातवं स्थान. उत्तम पत्नी, पत्नीचं सहकार्य, प्रेम आणि दैनिक आय म्हणजे दैनंदिन मिळणारं उत्पादन आणि त्यातून स्वास्थ्य, समाधान, चांगली मित्र याला लाभू शकतात आणि मित्राच्या वाईट वागणुकीतून काही वाईट अनुभव येऊ शकतात, भांडण वगैरे. असा हा सातवे स्थानाचं महत्व आहे. आठवं स्थान जीवन, मृत्यू, पुरातत्व, ऋण, संकट. आठव्या स्थानामध्ये आयुष्यमान, मृत्यू, गंडांतर योग तसेच पुरातत्व म्हणजे पहिल्या जन्माचे जी काही ऋण असतील आणि केलेले पाप असेल त्याचं जे भोग हे संकट स्वरूपात आयुष्यामध्ये गुह्य असं हे आठवं स्थान आहे की जिथं मृत्यू योग वगैरे असू शकतो. तर नववं स्थान हे धर्म, भाग्य, तीर्थ, दान. नववं स्थान हे धर्मकार्याचा, शुभविचाराचा, भाग्योदय तसेच पर्यटन आणि तीर्थाटन, पुण्यकर्म हा जो भाव या नवव्या स्थानात जन्मकुंडलीमध्ये चिंतन आहे या नवव्या स्थानाचं. दहावं स्थान राज्य, पिता, कर्म, व्यवसाय, नोकरी, अधिकारी, यश, सत्ता, संपत्ती आणि पिते पिताचे वडिलाची कृपा, वाडवडिलांची कृपा, कर्म, व्यवसाय, व्यवसायातून प्रगती, नोकरी, अधिकार आणि हुद्दा, यश हे दहाव्या स्थानात दर्शविले जाते आणि शुभ फळांचे, शुभ ग्रहांचे फळ त्यातून लाभ येत असतो. आयुष्यात अनेक संधी उपलब्ध होतात. ग्यारावा स्थान, अकरावा स्थान आय, लाभ, संपत्ती म्हणजे सर्व प्रकारचे अर्थ उत्पादन आणि अर्थ उत्पादनातून जे सांपत्तिक ऐश्वर यातून लाभ होतो. बारावं स्थान व्यय, हानी, दंड, नुकसान आणि काही वाईट कृत्याचं दंड सुद्धा या बाराव्या स्थानातील अनिष्ट ग्रहांच्या अवकृपेतून होते.